नवापूर पोलिसांचा धडाका, तीन दुकाने फोडणारा चोरटा दोंडाईचा येथून गजाआड, अवघ्या आठ तासात लावला छडा. नवापूर शहरात गुरुवारच्या मध्यरात्री चोरट्यांनी धुमाकूळ घालत प्रसिद्ध व्यापारी राहुल मराठे यांच्या महालक्ष्मी गारमेंटसह तीन दुकाने फोडली होती. या घटनेमुळे व्यापारी वर्गात भीती आणि संतापाचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र नवापूर पोलिसांनी अत्यंत कौतुकास्पद कामगिरी करत अवघ्या आठ तासाच्या आत या चोरीचा छडा लावलाय. पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज आणि तांत्रिक तपासाच्या आधारे वेगाने हालचाली करून गणेश उर्फ अजय आसाराम कोळी या आरोपीला दोंडाईचा येथून ताब्यात घेतले आहे. गुरुवारच्या मध्यरात्री झालेल्या घरफोडीत चोरट्याने रोख रक्कम आणि क्रेडिट कार्ड लंपास केले. सीसीटीव्हीत चोरट्याचा चेहरा स्पष्ट दिसल्याने पोलिसांनी तातडीने पथके रवाना केली. अवघ्या आठ तासात आरोपीला जेरबंद केल्यामुळे नवापूर पोलिसांच्या कार्यक्षमतेचे सर्वत्र कौतुक होत असून व्यापारी वर्गाने सुटकेचा निश्वास सोडलाय. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.